तो बाप हा बाप असतो. मला सांगा, मला सांगा बंधू आणि भगिनींनो, तमाम भुसावळ नगरीचे जे कोणी माझे बंधू आणि भगिनी आणि माता या सर्व आपापल्या घरांमधून आम्हाला बघतात आहे. जरी आमच्या समोर तुम्ही नाही तरी तुम्ही आमच्या मनात आहे, आम्ही तुमच्या मनात आहे. घराघरामध्ये तुतारी आहे. माणसाने घेतलेली तुतारी ही वाजवायचीच आहे. आणि प्रत्येक आजी असो, आजोबा असो, आई असो, वहिनी असो, प्रत्येकाच्या घराघरामध्ये तुतारी, तुतारी आणि तुतारी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, सगळ्यांना तुतारीच वाजवायची आहे. जे लोक म्हणतात आहे की आमची सत्ता आहे आणि सत्ता असल्याच्या नंतर भुसावळ नगरीचा विकास थांबवण्याची कुणाची ताकद नाही. मी म्हणते माझ्या नवऱ्यामध्ये आहे, संतोष चौधरीमध्ये आहे. जोपर्यंत भुसावळ नगरीची जनता आहे आणि जोपर्यंत भुसावळ नगरीच्या जनतेचा हात माझ्या पतीच्या शिरावर आहे, आपल्या सर्वांचा विकास करणारे, भुसावळ नगरीचा विकास करणारे शिल्पकार तुम्हीच नाव ठेवलेलं आहे, आम्ही नाही, तुम्ही ठेवलेलं आहे. अरे काना कोपरा, गल्ली गल्ली, एक एक नस शिल्पकार आणि शिल्पकार आणि शिल्पकारांना माहिती आहे. तुम्ही आपण कितीही बाता ठोकलात, ज्यांच्या हाताने खायला शिकले, ज्यांच्या सोबत बसून बोलायला शिकले, ज्यांच्यामुळे तुमची ओळख झाली, तुमची स्वतःची काही अशी ओळख आहे का? जे तुम्हाला म्हणतात आहे की आम्ही विकास करून दाखवू, आम्हाला कुणाला थांबवण्याची ताकद नाही. मी तुम्हाला विचारते, तुमच्या परंपरेमध्ये, तुमच्या कुळामध्ये तुमचा वारसा होता का? अहो तुम्ही किती म्हटला, बाप बाप असतो, गुरु गुरु असतो, आणि ज्याच्याकडून घेतला त्याला ते वापस मिळाल्याशिवाय राहत नाही. आणि एक लक्षात ठेवा ना, तुमच्या बापाच्या जे कोणी असतील, जे म्हणत असतील की आम्ही विकास करू, आमच्याशिवाय आमच्याकडे पब्लिक आहे, आमच्याशिवाय कुणीही विकास थांबवू शकत नाही, तर मी सांगते तुमचा कोणताही वारसा नाही. बोलणं शिल्पकारांनी शिकवलं, चालणं शिल्पकारांनी शिकवलं, पब्लिकच्या समोर शिल्पकारांनी आणले, आणि ठेके कसे काम करून घ्यावे उभं राहून काम कसे करून घ्यावे हे पण शिल्पकारांनी शिकवलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मला एकच सांगायचं आहे की ज्यांचं खाल्लं त्याला धोका देणं हे साधी गोष्ट नाही आहे. आज न उद्या विकास हा तुम्हाला कर-, करायचा आहे. आणि शिल्पकारांची नजर आणि आपल्या दादा खडसे दादांचं सहकार्य आणि जनता जनार्दनाने ठरवलं तर भुसावळ नगरीचा विकास हा झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या सर्व उमेदवारांना जास्त जास्त संख्येने निवडून आणायचं आहे. आपल्या नगराध्यक्षांना, आपल्या गायत्री गौर यांना पण जास्त जास्त संख्येने निवडून आणायचं आहे आणि सत्ता आपलीच आली पाहिजे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. एवढं बोलून माझे शब्द संपवतो. धन्यवाद.